कल्याण निर्मळ या राष्ट्रीय महामार्गावरील तिसगाव येथे सोमवारी मध्यरात्री उसाने भरलेला ट्रक महामार्गावरच उलटल्याने 25 टन ऊसाचा अक्षरशः रस्त्यावर सडा पडला होता. या अपघातामुळे ट्रकसह शेतकऱ्यांच्या ऊसाचे देखील मोठे नुकसान झाले असून दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारपर्यंत या ठिकाणी एकेरी वाहतूक करण्यात आल्याने तिसगावमध्ये यामुळे वाहतूक कोंडी देखील झाली आहे. सोमवारी घडलेला ट्रकचा अपघात सुदैवाने मध्यरात्रीच्या सुमारास घडला. गुरुवारी आठवडे बाजाराच्या दिवशी या ठिकाणी महामार्गाच्या दोन्ही बाजूने भाजी विक्रेते आणि नागरिकांची मोठी गर्दी असते. गुरुवारी अशा स्वरूपाचा जर मोठा अपघात झाला असता तर अशी देखील चर्चा तिसगावकरांमध्ये सुरू आहे. वृद्धेश्वर चौक ते शेवगाव रस्त्यापर्यंत महामार्गाच्या दोन्ही बाजूने फुटपाथच्या पुढे काही लोकांनी अतिक्रमणे केली असून दुकानाचे बोर्ड, पाट्या लावून माती मुरूम टाकून वाहतुकीला अडथळा निर्माण केला असल्याने याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाने कारवाई करण्याची गरज आहे. तसेच ज्या डिव्हायडरमुळे या ट्रकचा अपघात झाला त्या डिव्हायडरचे तिसगाव येथील काही व्यापाऱ्यांनी कचराकुंडी आणि दुकानाचे बोर्ड लावण्यासाठी उपयोग करत आहेत. अगदी रस्त्याला चिटकून दुकानाचे बोर्ड, पाट्या उभ्या केल्या असल्याने देखील वाहतूक कोंडीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. काही भाजी विक्रेते दररोज महामार्गाला चिटकून भाजी विक्रीसाठी बसत असल्याने देखील वाहतूक कोंडीला कारण ठरत आहे. एकंदरीत तिसगाव येथे सातत्याने होणारी वाहतूक कोंडी उद्योग व्यवसायाला अडथळा ठरणारी असून ग्रामपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग व राष्ट्रीय महामार्ग विभाग यांनी रस्त्याला चिटकून दुकानाचे बोर्ड लावल्यावर कारवाई करणार का? सध्या शिरूर कासार या भागातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा ऊस दौंड साखर कारखान्यासाठी नेला जात असून रात्रंदिवस या मार्गाने ट्रकने ऊसाची वाहतूक सुरू आहे. मेहकरीपासून पुढे पाथर्डीपर्यंत ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेल्या स्पीड ब्रेकरमुळे देखील ऊस वाहतूक करणाऱ्या जड वाहनांना मोठी कसरत करावी लागत आहे. महामार्गावर गतिरोधकांची संख्या वाढल्याने वाहन चालकांमधून देखील तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
अपघात झाला तो अपघात म्हणजे डिवायडरला म्हणजे या ठिकाणी डिवायडर चालू होता आणि कुठेही दिशादर्शक म्हणजे डिवायडर चालू होतात असा काही सूचना नाही, म्हणजे फलक नाही, काही तिथं रेडियम नाही, काही नाही. हा जर अपघात दिवसा झाला असता किंवा बाजारच्या दिवशी झाला असता तर याची फार मोठी हानी झाली असती. आणि तिसगाव बाजारपेठ वाढत आहे आणि ज्या दिवशी बाजार असतो त्या दिवशी इथं पोलीस नसतात. अगर या बाजाराचा या वेशीपासून तर थेट वृद्धेश्वर चौकापर्यंत रोडवरच बाजार भरतो. त्यासाठी पण पोलीस डिपार्टमेंटने अगर प्रशासनाने लक्ष घालावं आणि हा जर अपघात दिवसा झाला असता तर याच्यापासून खूप मोठी हानी झाली असती. त्यामुळे माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की इथं बाजारच्या दिवशी पोलिसांनी 2 ते 3 पोलिसांनी राहिलं पाहिजे. रोडवर जे लोक बसतात त्यांना बसून नाही दिलं पाहिजे. ट्रॉफिकची व्यवस्थित ट्रॉफिक सुरळीत केली पाहिजे. बाजारच्या दिवशी म्हणजे स्टँड पासून तर वृद्धेश्वर चौकापर्यंत ट्रॉफिक जाम होती. याच्याकडे पण कुणी लक्ष देत नाही. आणि अमावस्याच्या दिवशी पण इथं खूप मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झालती. बस स्टँड चौकापासून ते वृद्धेश्वर चौकापर्यंत ट्रॉफिक जाम झालती. इथल्या स्वयंसेवकांनी ती ट्रॉफिक काढली, पण कुठलाही पोलीस अधिकारी अगर ट्रॉफिकचा पोलीस अगर पाथर्डी पोलीस स्टेशनचा पोलीस या ठिकाणी ट्रॉफिक सुरळीत करण्यासाठी आले नाही. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की बाजारच्या दिवशी इथं बंदोबस्त द्यावा आणि हे जे डिवायडरवर जे कचरा साचलेला आहे, मध्ये डिवायडरच्या मध्ये लोक घाण टाकतात, खूप अशी त्याच्यात दुर्गंधी झालेली आहे. त्याच्या पडकडे महामार्ग विभागाने लक्ष द्यावं. जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं डिपार्टमेंट आहे त्यांनी पण त्या डिवायडरची स्वच्छता करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
तिसगावची बाजारपेठ ही वाढती बाजारपेठ आहे आणि स्टँड पासून तर चौकापर्यंत पाहायला जर गेलं तर या ठिकाणी एकदम सुसाट वाहनांचा वेग असतो. हा वेग नियंत्रित करण्यासाठी या स्टँड पासून तर चौकापर्यंत एक दोन ठिकाणी तरी डिवायडर पाहिजेत का जेणेकरून वाहनांचा वेग हा थोडा नियंत्रणात राहील. आणि तिसगाव ही बाजारपेठ आणि त्याची ट्रॉफिक पाहता कायमस्वरूपी एक रस्ते वाहतूक मार्गाचा एक अधिकारी किंवा पोलीस हा कायम कार्यरत पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण वृद्धेश्वर हायस्कूल हे जवळपास 2-2.5 हजार विद्यार्थ्यांचं हायस्कूल या तिसगाव ठिकाणी आहे आणि हायस्कूल सुटताना व भरताना कायम ह्या रस्त्याने विद्यार्थ्यांची गर्दी असते. ज्यावेळेस असे मोठाले वाहन या रस्त्याने जातात आणि सुदैवाने ही घटना दिवसा झाली नाही, कारण दिवसा जर ही घटना झाली असती तर याच्यात फार अशी मोठी जीवितहानी झाली असती. कारण ह्या रस्त्याने कंटिन्यू विद्यार्थी जातात येतात, गाड्या असतात, टू व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात. राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे कायम वाहतूक ही जास्त असते. त्यामुळे इथं कायमस्वरूपी एक प्रशासनाचा अधिकारी पाहिजे का तो ही वाहतूक नियंत्रण करेल. तसेच ह्या जे डिवायडर लावले, ज्या ठिकाणी डिवायडरची सुरुवात होती व संपतं ते ह्या ठिकाणी एक सूचना फलक पाहिजे का जेणेकरून वाहत संध्याकाळी अंधारात ही काही लक्षात येत नाही. आताची जी घटना घडली त्याचं प्रमुख कारण तेच आहे का इथं कुठल्याही प्रकारचे सूचना फलक नाही. गाडी आली, त्या ड्रायव्हरला कुठेही काही ते डिवायडरचा अंदाज आला नाही आणि त्या डिवायडरवर जाऊन ही घटना घडलेली आहे. प्रमुख या दोनच का मार्केटमध्ये डिवायडर पाहिजेत, मार्केटमध्ये गतिरोधक पाहिजेत, सूचना फलक पाहिजेत व एक पोलीस प्रशासनाचा एक माणूस कायम कार्यरत पाहिजे. प्रमुख मागण्या आहेत.